नमस्कार. इथे रमा आणि अक्षय बसलेले असतात. अक्षय हा माहीच्या जवळ येतो, तिच्या हाताचा किस घेत असतो. तेव्हा लगेच माही त्याच्या हातातून हात काढून घेते आणि अक्षयला मोठा धक्का बसतो. अक्षय म्हणतो, ही अशी का वागते? अक्षय म्हणतो, असं का केलंस, हात का काढून घेतलास? तेव्हा माही काहीतरी थातुरमातूर उत्तरं देते आणि तिथून पळ काढते. अक्षयच्या लक्षात येतं की ही माझी खरी रमा नाही आहे. माझी खरी रमा असती तर अशी वागलीच नसती, नक्कीच काहीतरी गडबड आहे. तर इकडे आता साई आणि आपल्या खऱ्या रमाच्या लग्नाची गडबड चालू असते. साड्या खरेदी करण्यासाठी माणूस घरी आलेला असतो आणि माई म्हणजे साईची आई ही माई आपल्या खऱ्या रमाला सांगते, तुला आवडतील त्या साड्या घे. आणि रमा ही साड्या खरेदी करत असते, बघत असते आणि रमाला असं आठवतं की माझ्या आयुष्यात पहिल्यांदा हे होत नाहीये, याआधी पण झालेलं आहे, पण नक्की कुठे, कधी, कसं, कोणासोबत ते तिला आठवत नसतं. आता ती साड्या सिलेक्ट करते आणि तो माणूस निघून जातो. तर तिथे शोधत शोधत नील येतो आणि नील खिडकीतून बघत असतो. नील म्हणतो, म्हणजे ही रमा लग्नाला तयार झाली, या ल रमाचं लग्न आहे. साई आणि रमा बोलत असतात. आता नीलला मोठा धक्का बसतो. नील म्हणतो, नाही नाही, असं होता कामा नये, नाहीतर माझा पूर्ण खेळ संपेल. आणि नंतर रमा ही बाहेर येते तेव्हा नील हा तिच्या मागोमाग हळूच जातो आणि तिच्या मागून खांद्यावर हात ठेवतो. ती घाबरते, मागे वळून बघते तर नील असतो. तेव्हा आता नीलला बघून ती आरडाओरडा करते. तेव्हा साई बाहेर येतो आणि म्हणतो, काय झालं, काय झालं? आणि रमा म्हणते, याने माझ्या मागून येऊन खांद्यावर हात टाकला, हा याला मी ओळखत सुद्धा नाही. आता मात्र साईला नीलचा खूपच राग येतो. साई या नीलच्या सटासट कानाखाली वाजवतो आणि म्हणतो, तुझी हिंमत कशी झाली श्रद्धाला हात लावायची, कोण आहेस कोण तू? नील काहीच घाब बोलत नाही, घाबरून तिथून पळून जातं. आता लगेच घाबरलेली रमा ही साईला मिठी मारते. साईला वाटतं की खरंच हिने मनापासून मला मिठी मारली. साई तर आपल्या रमाच्या प्रेमात पडलेलाच असतो, पण रमाला त्याच्याबद्दल काही वाटत नसतं. तर आता माई बाहेर येते आणि बघते तर काय, दोघं एकमेकांच्या मिठीत असतात. माई लाजते आणि माई म्हणते, चालू दे चालू दे तुमचं. तेव्हा लगेच रमा बाजूला होते. साई म्हणतो, अगं आई, कोणीतरी इथे मुलगा आला होता आणि तो आपल्या श्रद्धाची छेडछाड करत होता. ते ऐकून माईला धक्का बसतो. माई म्हणते, काय? तेव्हा ये ये पोरी, तू आत ये, अशी बाहेर फिरू नकोस. तर आता रमा आपली घाबरलेली असते, विचार करत असते कोण असेल तो, आणि तो असा डायरेक्ट येऊन त्याने माझ्या खांद्यावर कसा हात ठेवला, मी तर त्याला ओळखत पण नाही. आणि इकडे अक्षयला संशय आलेला असतो की ही माझी रमा नाही, ही दुसरीच कोणीतरी आहे, ही फक्त रमाचा मुखवटा घेऊन फिरते आहे. आता हे कसं शोधून काढायचं याचा विचार इकडे अक्षय करत असतो आणि इकडे ही आपली खरी रमा विचार करत असते. साई तर आपल्या खऱ्या रमाबद्दलच्या लग्नाची स्वप्न रंगवत असतो. आता श्रद्धा माझी बायको होणार, आता आमचं लग्न होणार, आमचा सुखी संसार होणार, अशी तो स्वप्न रंगवत असतो. माईसुद्धा आता माझ्या मुलाला सुंदर बायको भेटली आहे. पण जे काही सत्य आहे ना ते सत्य आता त्या त्या मुलीला कधी कळलं नाही पाहिजे. तेव्हा साई म्हणतो, नाही आई, तिला सत्य हे सांगितलंच पाहिजे. तेव्हा लगेच माई म्हणते, नाही, जर तू तिला सत्य सांगितलंस तर तुला माझी शपथ आहे. आता त्या दोघांचं बोलणं रमा ऐकते आणि रमाला मोठा धक्काच बसतो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.